आज मी तुमच्यासाठी खूप ट्रेंडिंग असे ब्लाऊजचे पॅटर्न मी घेऊन आली आहे. तर कशा पद्धतीच्या साडीवर कसे Blouse घालायला पाहिजे हे सुद्धा तुम्हाला पुढे कळेल. आणि एखादी समजा नवीन नवरी जरी असली ना तर तिला पण एक इमेज येऊन जाईल की नक्कीच आपण अशा पद्धतीने नक्कीच आपण तयार होऊ शकतो किंवा आपले Blouse अशा पद्धतीने आपण शिवून घेऊ शकतो. तर हो, आपण आता स्टार्ट करूया. पहिला Blouse आणि पहिला पॅटर्न म्हणजे केपचा. तर हे पर्लचे केप आता खूप ट्रेंडिंग आहे आणि खूप छान छान प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पर्लचे केप मिळतात. तर नक्कीच तुम्ही एखादा असा केप घेऊ शकता विकत आणि तुम्ही कोणत्याही साडीवरती हे घालू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे नेट नेटमध्ये केप येतात ते सुद्धा आपण छान प्रकारे वेअर करू शकतो किंवा मग एखादा साडीतलाच आपण साडीचा सेम कलरचा केप बनवून घेतलेला तो सुद्धा खूप उठून दिसतो. दुसरी दुसरी पॅटर्न म्हणजे आपण पफ स्लीव्ज करू शकतो बाह्यांमध्ये. तर हे किती सुंदर असं पफ स्लीव्ज दिसतात, एकदम नाजूक साजूक असं आपण दिसत असतो या पॅटर्नमध्ये. तर नक्कीच आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे आपण पफ स्लीव्ज करू शकतो, फुल पफ करू शकतो, हाफ एल्बोपर्यंत आपण पफ करून घेऊ शकतो. अशा पद्धतीची वेगवेगळ्या प्रकारचे आपण पफ स्लीव्ज करू शकतो आणि दिसायला पण खूप सुंदर असं आणि युनिक असं वाटत असतं याच्यामध्ये. आणि छान प्रकारे आपण खूप बारीक आहे असं सुद्धा भास होतो अशा प्र पद्धतीच्या ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये. तर हे आपण साडीवरती पण घालू शकतो, लेहंग्यावरती पण घालू शकतो. दुसरा पॅटर्न अजून म्हणजे आपण की बाह्यांमध्येच आपण अजून फ्रिल करू शकतो, छान छान प्रकारच्या एल्बोपर्यंतच्या फ्रिल करू शकतो किंवा मग थोड्या शॉर्ट फ्रिल करू शकतो, लाँग फ्रिल करू शकतो. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या फ्रिल पॅटर्नसुद्धा आपण शिवून घेऊ शकतो. अजून म्हणजे आपण बॅकला खूप छान छान प्रकारच्या अशा पद्धतीच्या डिझाईन करू शकतो. ज्यांचं वेट कमी आहे, ज्यांचं छान प्रकारे असं बारीक आहे कंबर, त्यांनी अशा पद्धतीचे नक्कीच Blouse शिवून घ्यायला पाहिजे. खूप सुंदर आणि युनिक असं वाटत असतं या सगळ्या गोष्टी. तर आपण एकदा तरी अशा पद्धतीचे Blouse शिवायला पाहिजे. तर खूप छान छान आहे, आपण खूप वेगवेगळ्या साडीवरती अशा पद्धतीचे Blouse शिवून घेऊ शकतो. जर तुम्हाला कम्फर्टेबल वाटत असेल तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही Blouse शिवून घेऊ शकता. आता जर तुम्हाला या सगळ्या एवढं दिसा पाठ दिसते ते कम्फर्टेबल नसेल तर अशा पद्धतीचे तुम्ही Blouse शिवून घेऊ शकता. छान प्रकारे पूर्ण आपली पाठसुद्धा झाकल्या जाते आणि छान आपण सुंदरसुद्धा दिसत असतो. तर नक्कीच आपण अशा पद्धतीचे वेगवेगळे पॅटर्न शिवून खूप छान सगळ्यांमध्ये युनिक दिसू शकतो. टर्टल नेक शिवू शकतो आपण बॅकलासुद्धा आणि फ्रंटलासुद्धा. छान प्रकारे आपण कॉलर नेक करू शकतो खूप सुंदर. आणि हे कॉलर नेक आपण पारंपरिक साड्यांवरती सुद्धा शिवू शकतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते पारंपरिक साडीवरती सुद्धा. छान प्रकारचे खूप सुंदर सुंदर पॅटर्न आपण करून घेऊ शकतो नेकमध्ये सुद्धा. तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने ट्राय करू शकता. आता तर ट्रेंडिंगमधले आहेत ते म्हणजे ऑर्गेन्झा साडी आणि ऑर्गेन्झा साडीवरती सुद्धा तुम्ही नेकचा कॉलर नेक करू शकता किंवा अशा पारंपरिक साड्यांवरती सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारचे आपण शिवून छान प्रकारे त्याला एक सुंदर लुक देऊ शकतो. आता राहिलं पार्ट नेटच्या साडीमध्ये, तर नेटच्या साडीमध्ये सुद्धा तुम्ही खूप सुंदर सुंदर बॅकच्या म्हणा किंवा फ्रिल शिवू शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन करू शकता तुम्ही ब्लाऊजमध्ये. जर तुमची साडी समजा दोनशेची जरी असली आणि तुमचा Blouse खूप सुंदर शिवलेला असला तरी पण तुम्ही सगळ्यात छान आणि खूप सुंदर लुक तुमचा येतो. आता आपण बघूया पारंपरिक साड्या. तर पारंपरिक साड्यांवरती सुद्धा तुम्ही बघू शकता खूप वेगवेगळे आणि ट्रेंडिंग असे ब्लाऊजचे डिझाईन शिवून तुम्ही खूप सुंदर असा एक पॅटर्न तयार करून एक लुक एकदम सगळ्यात उठून दिसेल असा लुक आपण तयार करू शकतो. तर नक्कीच. आणि काही काही साड्यांमध्ये काय होतं की आपण साड्या खूप सुंदर असतात आणि सिंपल जरी Blouse शिवले ना तरी पण छान दिसतात. तर तुम्ही बघू शकता नक्कीच या पॅटर्न जेवढे मी दाखवले त्यातला एखादा तरी तुम्हाला आवडला तर मला कमेंट करून सांगा नक्कीच. आणि अशा पद्धतीचे जेव्हा तुम्हाला Blouse शिवून घ्यायचे असते तेव्हा तुम्हाला टेलरसुद्धा चांगला निवडायला लागतो. तर त्यासाठी तुम्ही एकदम छान असे Blouse शिवून देतील चांगल्या चांगल्या पॅटर्नचा असा टेलर निवडा आणि छान त्यांच्याकडूनच Blouse शिवून घ्या. आणि हे थोडेसे पॅटर्न जे की ऑफिस वेअरसाठी ते पण मी तुम्हाला दाखवले, ते सुद्धा तुम्ही शिवू शकता. आणि सगळ्यात मेन म्हणजे ब्रायडल, तर ब्रायडलने कशा पद्धतीचे घालायला पाहिजे ते सुद्धा मी पॅटर्न दाखवले. तुम्ही सुद्धा म्हणजे एखाद्या नवीन नवरीने त्यांच्या लग्नात कसे शिवावे Blouse तर ते सुद्धा मी दाखवले. तर नक्कीच अशा पद्धतीने Blouse शिवून घेऊ शकता. Thank you.